देवेंद्रजीच्या पाठीशी आहे, निश्चितपणे ते देवेंद्रजी बरोबर आहे.
पण उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्रित येणारी चर्चा सुरू असताना ही भेट कशी?
ठाकरे बंधू एकत्र येणार नाहीत का? काय वाटतं तुम्हाला?
ह्या गारोडींच्या चर्चा आहे, याच्यात काही तथ्य नाही.
थांबा थांबा.
गारोडी लोकांच्या चर्चा आहे. उद्धव ठाकरे
नाही नाही, केनेकर साहेब, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या एकत्रीकरणाची चर्चा सुरू असताना आज राज ठाकरे आणि फडणवीस यांची भेट होते आहे.
अरे बोलू दे ना हे माधव, यार काही कळत की नाही?
हां राज ठाकरे यांनी देवेंद्रजींची भेट घेतली असं ना,
माझा माईक घाले ना तोंडावर मी एखाद्या दिवशी, असं नाही.
देवेंद्रजी फडणवीसांची भेट त्यांनी घेतली ना राज ठाकरेंनी.
हम्म.
हां, त्यामुळं निश्चितच राज ठाकरे, मी सांगितलं
पण पण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्रित येतील ही चर्चा केली अनेक दिवसांपासून, त्याच्यावर परिणाम होईल.
या गारोडींच्या चर्चा आहे, निश्चित येणार नाही. कारण ज्या स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचे हिंदुत्वाचे ज्वलंत विचार गाडण्याचं काम उद्धव ठाकरेंनी केलं आणि खऱ्या अर्थानं मोगलाईच्या पंक्तीत बसलेल्या उद्धव ठाकरेंबरोबर राज ठाकरे कदापि जाणार नाही. एक तर त्यांना पंगत सोडावी लागेल, तेव्हा कुठे युतीची चर्चा होईल.
बरं, एकत्र आलेच तर तुमची काही अडचण आहे का?
आम्हाला एकत्र येण्याचा प्रश्नच नाही, एकत्र येण्याचा प्रश्नच नाही आहे.
आलेच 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 आलेच.
कारण गतिमान महाराष्ट्र बघताय देवेंद्रजी फ फडणवीस कसा महाराष्ट्र चालू लागले आणि आणि त्यामुळे राज ठाकरे कदापि ही चूक करणार नाही.
बरं, म्हणजे ते दोघांनी एकत्र नाही चूक असेल.
आज आज हा पण आज आत्ता जे एकत्र आलेले आहेत ते.
हां.